कोण आहे आत वरकर मी भाषणच संपवतो चर्चा करा असं आहे की असा, असा पोरकटपणा जर करणार असाल तर सगळ्यांची भाषणं झालेली आहेत मला काही जास्त इंटरेस्ट नाही मी पुढची सभा आहे वेळ वाचवायला मी लगेच जातो तुम्ही या ठिकाणी गोळा झालात मगाचपासून भाषणं चालू आहेत आणि माझ्या भाषणासाठी साठी थांबला असाल त्याची नावं आधीच घेतलेली आहेत पण ले मी जास्त बोलण्याची गरज नाही एवढाच <laughs> विषय असेल एवढाच विषय असेल तर आपण थांबूया काही घाई नाही मला